हां, मागच्या याला आपण काय काय पाहिलं? ह्याच्या आधी संख्यांचे संख्याज्ञानमध्ये आपण संख्यांचे प्रकार पाहिलो पाहिले ना? संख्यांचे प्रकार पाहिले, कोणते कोणते सांगा?
नैसर्गिक संख्या, पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या, धन पूर्णांक,
नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि हा पूर्णांक संख्यांमध्ये दोन भाग पाहिले, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक.
ऋणपूर्णांक, परिमेय परिमेय संख्या.
त्याच्यानंतर परिमेय संख्या, हो ना? ज्या संख्या आपण अंश आणि छेदाच्या स्वरूपात लिहू शकतो अशा संख्या कोणत्या संख्या आहेत?
परिमेय.
परिमेय संख्या, बरोबर? आता ह्या परिमेय संख्यांचे सुद्धा काही प्रकार पडतात आहे, बघू आपण. हा, आता हे तीन परिमेय संख्या इथे लिहिलेल्या आहेत, ठीक आहे. आता ह्यांचं कोणते प्रकार आहेत, हे कशा वेगळ्या प्रकारे आहेत हे हे पाहू आपण. हा, तीन अंश दोन छेद ला ह्यांचा भागाकार करून पाहू आपण, ठीक आहे. बेक
बे.
किती उरला?
एक.
एक मध्ये दोनचा भाग जात नाही म्हणून आपण एकाचे किती भाग केले?
शून्य.
दहा छोटे तुकडे केले केले पण आता हे तुकडे आहेत म्हणून आपण इथे काय देत असतो?
हो. पॉइंट पॉइंट
पॉइंट देत असतो, दशांशचं चिन्ह देत असतो.
चिन्ह.
बे पंचे दहा झाला.
दहा.
आता याच्या पुढे आपण भागाकार करू शकतो आहे. भागाकार शून्याला परत आपण भाग नाही देऊ शकत ना?
नाही.
हा, हा आपला भागाकार इथे संपला. संपला भागाकार. ह्याचं उत्तर काय आलं? एक पॉइंट पाच.
पाच.
काय आलं ह्याचं उत्तर?
एक पॉइंट.
एक पॉइंट पाच. आता हा भागाकार करून पाहू, दोन बाय तीन, ठीक आहे. इथे आधीच सुरुवातीला दोन मध्येच आपल्याला तीनचा भाग देता येणार नाही, त्याच्यामुळे आधीच आपल्याला काय घ्यावा लागेल?
नाही.
तीन शून्य शून्य.
शून्य.
आता या दोनचे किती भाग करायचे आपल्याला? एकाचे दहा, असे किती होतील दोनचे?
वीस. वीस.
वीस. किती भाग झाले?
वीस.
वीस. आणि तुकडे करायचे आहेत त्याचे, म्हणून आपण काय देणार इथे?
दशांश चिन्ह.
दशांश चिन्ह किंवा डेसिमल पॉइंट, माहिती आहे.
पॉइंट. हो.
आता वीस मध्ये वीस तुकड्यांचे तुम्ही तीन भाग करू शकाल? सांगा. तीन सखा अठरा, इथे
अठरा. दोन.
दोन. आता परत या दोनचे आपल्याला वीस भाग करावे लागतील, हो ना? परत तीन सखा अठरा, परत दोन.
अठरा.
आता तुम्हाला असं वाटतंय का की काही वेगळं उत्तर येईल?
परत तीन सख अठरा.
अठरा.
परत काही वेगळं उत्तर येईल असं वाटतंय?
नाही.
वाटत नाही.
नाही.
हेच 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 पुढे होत राहणार आहे आणि इथे सारखं सहा सहा येत जाणार आहे.
बा. नाही.
हे आपण पक्क सांगू शकतोय. सांगू शकतोय? काय सांगू शकतोय की आता ह्या पॉइंटच्या पुढे सगळे काय येणार आहे?
हो. सिक्स.
सिक्स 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 सिक्सच येत जाणार आहे. सहा सहाच येत जाणार आहे डेसिमल पॉइंटच्या नंतर. तर आता ह्याचं उत्तर आपण कसं लिहिणार? शून्य पॉइंट सिक्स आणि ह्याच्यावर असा देणार बार.
सिक्स बार. बार.
ह्याचा अर्थ काय की आता ह्याच्या पुढे काय येणार आहे?
त्या तीस संख्या. तीस संख्या येणार.
तीच संख्या येणार आहे. सहा हीच संख्या येणार आहे.
येणार.
कितीही वेळ आपण हा जर भागाकार केला, पूर्ण फळाभर जरी आपण भागाकार करत असलो हा, तरी पण हा भागाकार संपणार नाही.
नाही.
आणि काय उत्तर येत जाणार आहे? सारखं दोनच उरत जाणार आहे आणि तीन सखा परत अठराच येणार आहे, परत दोनच उरणार आहे, परत तीन सखा अठराच यावं लागणार आहे. बरोबर? म्हणजे हा भागाकार संपतोय का? हा भागाकार संपेल असं वाटतंय का?
नाही.
हा भागाकार संपला. तीन बाय दोन जेव्हा आपण केला, तीनला दोन्ही भागलं, हा भागाकार कुठेतरी संपला.
सम.
पण हा भागाकार मात्र संपेल असं वाटत नाहीये.
नाही.
म्हणून ह्या संख्यांना कशा संख्या म्हणायचं? ह्या वेगळ्या हा हा आहे, ह्या आहे खंडित परिमेय संख्या. कशा?
खंडित परिमेय संख्या.
खंडित परिमेय. आणि ह्या आहे अखंड आवर्ती परिमेय संख्या.
अखंडित.
कशा? अखंड आवर्ती परिमेय संख्या. आलं का दोन मधला फरक लक्षात?
हो.
परिमेय संख्यांचे दोन प्रकार लक्षात आले का? कोणते कोणते?
खंडित परिमेय, अखंड आवर्ती परिमेय.
खंडित परिमेय, अखंड आवर्ती. आला ह्याला आपण आता अखंड आवर्ती का बरं म्हटलं? कारण सारखी सारखी तीच संख्या येत जाणार आहे, म्हणून ह्याला आपण काय म्हटलं? अखंड आवर्ती परिमेय संख्या म्हटलं. सारखी सारखी तीच संख्या येणार आहे म्हणून.
टीचर, दाबलं तर होतच नाही काही.
हा, हे काय झालं इथे? हा संपला. ठीक आहे, भागाकार संपला, खंड पडला, म्हणून आपण ह्याला काय म्हटलं?
खंडित.
खंडित परिमेय. यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात टर्मिनेटिंग. काय म्हणतात?
Terminate.
Terminating rational number.
परिमेय संख्यांना म्हणतात रॅशनल नंबर्स. काय म्हणतात इंग्लिशमध्ये परिमेय संख्यांना? Rational numbers. हा आहे खंडित परिमेय, यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात टर्मिनेटिंग रॅशनल नंबर. आणि हा कसा आहे? अखंड आवर्ती, म्हणजे हा कुठेही संपणार नाही. या अखंड हा भागाकार कसा राहणार आहे? सुरू राहणार आहे आणि सारखी सारखी तीच संख्या येणार असल्यामुळे ह्याला आपण काय म्हटलंय? अखंड आवर्ती किंवा ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग डेसिमल. काय म्हणतात? रिसरी रिकरिंग डेसिमल फ्रॅक्शन किंवा रिकरिंग रॅशनल नंबर. ठीक आहे, आले हे दोन लक्षात? अखंड परिमेय, खंडित परिमेय आणि अखंड आवर्ती परिमेय संख्या लक्षात आल्या. आता आणखी एक अशा संख्या आहेत की ज्या परिमेय नाही त्यांना म्हणतात, म्हणजे तो कधी संपतच नाही भागाकार. ह्याप्रमाणे भागाकार संपतही नाही आणि ह्याप्रमाणे आपण पक्क सांगू पण शकत नाही की डेसिमल पॉइंट नंतर कोणत्या संख्यानंतर ह्याच संख्या येणार आहेत असंही आपल्याला सांगता येत नाही. जशा की कोणत्याही ज्या मूळ संख्या आहेत, कोणत्याही मूळ संख्या ज्या आहे त्यांचा वर्गमूळ जर काढायला गेलो आपण तर तो ह्या पद्धतीने येईल. आपण कन्फर्म सांगू शकत नाही की कोणत्या संख्येनंतर कोणती संख्या येईल आणि हा कधीही संपत नाही, हा भागाकार सुद्धा कधीही संपत नाही. समजलं? पॉइंट नंतर हा सुरूच राहणार आहे आणि हेही आपण सांगू शकणार नाही की कोणत्या संख्येनंतर कोणती संख्या येईल हे आपण पक्क सांगू शकणार नाही. ह्या संख्यांना म्हणतात अपरिमेय संख्या. काय म्हणतात?
अपरिमेय.
अपरिमेय संख्या किंवा इंग्लिशमध्ये म्हणतात इरॅशनल नंबर्स. ठीक आहे, आलं लक्षात? आता ह्याचे तुम्ही आणखीन उदाहरण, मी आणखीन एखादं सांगते. खंडित परिमेयामध्ये आपण पाच बाय चार घेऊन पाहू घेऊन पाहू शकतो किंवा चार बाय पाच सुद्धा घेऊन पाहू शकतो. बघा, पाचला चारनी चार एक चार, हातचा उरला एक, पॉइंट घेऊन काय करावं लागेल?
चार.
दहा, चार दुने आठ, बाकी परत दोन, परत दोनचे वीस भाग, एकाचे दहा म्हणजे दोनचे वीस, चारा पंचे वीस. संपला भागाकार, खंड पडला भागाकारामध्ये, म्हणून पाच बाय चार ही कशी संख्या आहे?
हो. हो. खंडित.
खंडित परिमेय संख्या आहे. ह्याचं उत्तर आपण असं लिहू वन पॉइंट टू फाईव्ह. ठीक आहे. आता ह्याचं एखादं उदाहरण अजून पाहू. दोन बाय सात करून पाहू. हम्म दोन मध्ये भाग जात नाही म्हणून आधीच काय घेऊ आपण? शून्य घेऊ. दोन उरला, मग पॉइंट घेऊन शून्य, सात दुने चौदा, उरले सहा. ठीक आहे. मग परत सहा मध्ये भाग जात नाही म्हणून शून्य, साती आठी छप्पन, उरले चार, साता पाचा पस्तीस, उरले पाच, शून्य, साती साती एकोणपन्नास, उरला एक, परत इथे शून्य, सात एक सात, उरले तीन, परत शून्य, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस इथे बघू आपण अठ्ठावीस, अठ्ठावीस मधून उरले दोन. ठीक आहे. परत इथे शून्य घेतला आणि मग परत सात दुने चौदा. बघा परत आता इथून सुरू झालं परत आपलं, परत साती आठी छप्पन. बघा आता येईल का तेच तेच? परत दोन नंतर आठ, आठ नंतर काय येईल? परत पाच येईल, चाळीस येईल तर परत साता पाच पस्तीस, परत पाच उरतील, परत आपण साती साती एकोणपन्नास घेऊ पाचशे पन्नास केल्यामुळे. ठीक आहे, समजला? म्हणजे कुठपासून आपल्याला ठेवावं लागेल ही इथपासून. याचं उत्तर काय येईल? दोन बाय सातचं कसं लिहू आपण? दोन बाय सात बरोबर शून्य पॉईंट दोन आठ पाच सात एक चार आणि ह्याच्यावर बार.
सात एक चार.
म्हणजे ह्याचा अर्थ काय? आता आपण हे पक्क सांगू शकतो की चार नंतर परत काय येणार? दोन येणार, दोन नंतर आठ येणार, आठ नंतर पाच येणार, पाच नंतर सात एक चार, परत हे सुरू होणार. ठीक आहे. म्हणून ही संख्या कशी आहे? दोन बाय सात ही कशी संख्या आहे? अखंड आवर्ती परिमेय संख्या आहे.
ठीक आहे, आल्या लक्षात तिन्ही प्रकारच्या संख्या? आणि सगळ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या सगळ्या मूळ संख्यांचे वर्गमूळ या काय असतात?
अपरिमेय.
अपरिमेय संख्या असतात. ठीक आहे, आता सांगा तुम्ही, सात वर्गमुळात सात ही कशी संख्या आहे?
अपरिमेय संख्या.
कारण सात ही कशी संख्या आहे? मूळ संख्या आहे, म्हणून वर्गमुळात सात ही सुद्धा कशी संख्या आहे?
संख्या.
अपरिमेय संख्या आहे. पॉज.